कोंढवा परिसरात केलेल्या विकास कामामुळे जनता आज माझ्या पाठीशी असून यापुढील काळात विकास कामांची ही गंगा अशीच सुरू राहील, असे प्रतिपादन हडपसर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार चेतन तुपे यांनी केले असून कोंढवा येथील मिठानगर परिसरामध्ये त्यांनी नुकतीच रॅली काढून जनसमुदायाला अभिवादन केले. त्याला नागरिकांनी ठिकठिकाणी उदंड प्रमाणात प्रतिसाद दिला आहे.
दादा, इथे तुमची प्रचाराची रॅली अतिशय जोरात दिसते, जल्लोष दिसतोय, काय म्हणताय तुम्ही त्याबद्दल?
नाही, नागरिकांचा कामावर विश्वास असतो. विकास कामं जो करतात त्यांना नागरिक पाठिंबा देतात. आमच्या इथले सगळे तीनही नगरसेवक यांनी गेली 5 वर्ष अतिशय मेहनत केलेली आहे. या भागाचा विकास करण्यासाठी मोठा आमदार निधी मी पण दिलेला आहे. त्यामुळे लोक आज जल्लोषात स्वागत करत आहेत आणि विकास हाच लोकांना आवडतो, दुसरा कुठलाही मुद्दा सर्वसामान्य माणसाच्यामध्ये नसतो. बाकीचे मुद्दे हे राजकारणी माणसं तयार करत असतात, पण सर्वसामान्य मतदार हा विकासाच्याच मुद्द्यावरती असतो. त्यामुळं पुन्हा एकदा हे आज इथं प्रूव्ह होतंय की सर्वसामान्य माणसाला विकास करणारी माणसं आवडतात आणि त्याच्यामुळं कोंढव्याचीच जनता आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती आलेली आहे. मी सर्व कोंढव्याच्या जनतेचं मनापासून स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो.
दादा, एक प्रश्न विचारायचा आहे की आज माननीय शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी पक्षाचे म्हणजे ते सर्वे करता होते, आता राष्ट्रवादीचे दोन भाग झालेत. आज त्यांची सभा आपल्याच प्रभागात आहे, आपल्याच विभागात आहे, तरी सुद्धा बरीच मोठी जनता ही तुमच्या पाठीमागे दिसते, त्याचं खरं रहस्य काय?
हे काम केलंय, जनतेशी संपर्क आहे, जनतेशी नाळ जोडलेली आहे, जनतेच्या मध्ये राहिलेलो आहे आणि मी सर्वसामान्य अजूनही माझे पाय जमिनीवर आहेत. मी अगदी सगळ्या गोष्टी लोकांशी मिळून मिसळून वागतो, त्यामुळे लोकांना मी त्यांच्या कुटुंबातील वागतो, त्यांच्यातील एक वाटतो, त्यामुळे माझ्या मागे जनता मोठ्या प्रमाणात उभी आहे. हेच त्याच्यामध्ये आहे, बाकी काही विषय नाही आहे.
धन्यवाद दादा.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Hadapsar.